मित्रांनो, 26 ऑगस्ट कृष्णजन्माष्टमी, तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही हे नक्की करा. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काही मूर्ती असतात. केंद्रामध्ये किंवा वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं की आपल्या देवघरात गणपती बाप्पा, शिवलिंग, स्वामींची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णेची मूर्ती आणि त्यासोबत बाळकृष्णाची मूर्ती हे प्रामुख्याने असायला पाहिजे. तर तुमच्याही घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हे काम करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, यावर्षी कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच गोकुळ अष्टमी, श्रीकृष्ण जयंती 26 ऑगस्ट सोमवारच्या दिवशी आहे. तर 26 ऑगस्ट सोमवारच्या दिवशी आपण कृष्णासाठी उपवास करतो, व्रत करतो. हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जाते. रात्री 12 वाजेनंतर कृष्णाला पाळण्यामध्ये बसवून तो पाळणा हलवला जातो, अशी पूजा विधी पार पाडली जाते. परंतु या दिवशी 26 ऑगस्ट सोमवारच्या दिवशी म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी म्हणजे दिवसभरातून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा तुम्ही हे करू शकाल तेव्हा तुम्ही तुमच्या देवघरात बसायचं आहे. देवघरात बसल्यानंतर एक ताट तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर एका वाटीत पंचामृत, एका वाटीत शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि 11 चम्मच पंचामृत तुम्हाला बाळकृष्णावर टाकायचे आहे, त्यांच्या डोक्यावर टाकायचे आहेत. 1 चम्मच पंचामृत टाकलं का बोला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पुन्हा 1 चम्मच पंचामृत घ्या, पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. असं 11 वेळेस चम्मच टाकताना, पंचामृत टाकताना 11 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर 11 चम्मच तुम्ही पाणी टाकायचे आहे, तेव्हा सुद्धा एक एक वेळेस पाणी टाकल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. 11 वेळेस पंचामृत आणि 11 वेळेस पाणी आणि मंत्रजप ओम नमो भगवते वासुदेवाय नमः प्रत्येक वेळेस बोलायचा. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती हातात घ्यायची आणि पुन्हा त्या मूर्तीवर पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची, अंघोळ घालून घ्यायची. नंतर त्या मूर्तीला आपण जिथे ठेवतो देवघरात तिथे स्थापन करायचं, अष्टगंधाचा टिळा लावायचा. त्यानंतर तुम्ही लोणीचा नैवेद्य किंवा दहीचा नैवेद्य किंवा पंचामृताचा नैवेद्य कृष्णाला दाखवायचा. तुळशीची माळ घालायची. तुळशीची माळ तुम्ही जसा आपण फुलांचा हार करतो तसा तुळशीच्या एक एक पानांचा तुम्ही हार करून ती माळा कृष्णाच्या गळ्यात घालू शकतात. पंचामृताचा, लोणीचा नैवेद्य तुम्ही कृष्णाला दाखवू शकतात. कृष्णाचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एक माळ या दिवशी करायचा. आरती येत असेल तर आरती करायची. अशा रीतीने तुम्ही हे काम कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.